नाट्यगृहांमध्ये चित्रपट प्रदर्शित करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी राष्ट्रवादी चित्रपट सांस्कृतिक विभागानं केली आहे. याबाबतचं निवेदन सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना देण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चित्रपट व सांस्कृतिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी चित्रपट सांस्कृतिक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष गार्गी फुले, नितीन धवणे, सरचिटणीस प्रशांत मानकर, निर्माते शिरीष राणे, चंद्रकांत विसपुते हे यावेळी उपस्थित होते. चित्रपटांची संख्या प्रचंड वाढल्यामुळे चित्रपटगृहे अस्तित्वात आली. मात्र आताचा काळ लक्षात घेता पुन्हा नाट्यगृहांमध्ये चित्रपट प्रदर्शित करण्याची वेळ आली आहे. एक पडदा चित्रपटगृह बंद पडल्यामुळे किंवा त्याची अवस्था बिकट झाली आहे. प्रेक्षक एक पडदा चित्रपटगृहात चित्रपट पाहिला जात नाही. तसेच मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये मराठी चित्रपट पाहणं हेही प्रेक्षकांच्या खिशाला परवडण्यासारखं नाही. सकाळच्या वेळेत नाट्यगृह वापरले जाऊ शकते, त्यामुळे जास्त पैसे खर्च न करता मराठी प्रेक्षक चित्रपटाकडे वळणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.